धाराशिवमधून एक breaking news येते. भूम येथे अल्पवयीन मुलीवरती सामूहिक बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. 5 जणांनी सामूहिक बलात्कार केल्याचा मुलीनं जबाब दिला आहे. तर अल्पवयीन मुलीची प्रकृती बिघडल्यानं तिला धाराशिवच्या शासकीय मेडिकल कॉलेजमध्ये यावेळेस दाखवण्यात आलं. पोलिसांनी घेतलेल्या जबाबावरून बलात्कार झाल्याची माहिती मुलीनं पोलिसांना दिली आहे. तर मुलीच्या जबाबावरून आता पोलिसांनी भूममधील 4 आरोपींना ताब्यात घेतलंय, तर एक आरोपी फरार आहे. बदलापूरचं प्रकरण हे ताजं असतानाच भूममध्ये देखील धक्कादायक घटना घडली आहे आणि याच घटनेनं धाराशिव जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे.
एक महिला त्याची आई आणि भावासोबत आपल्या पोलीस स्टेशनला आली होती. त्याच्या असं म्हणणं होतं की त्याच्यावर रेप झाला आहे. तात्काळ त्यांना मेडिकल मेमो देऊन सोबत त्यांना हॉस्पिटलला, प्राथमिक चिकित्सालयाला घेऊन गेले. त्या दरम्यान त्यांना त्याच्यासोबत विचारले त्याच्या काय झाला, तर ॲक्च्युली त्यांनी 5 आरोपीचं नाव सांगितलं होता. त्या 5 पैकी 4 आरोपी ऑलरेडी आपली कस्टडीत आहे. सध्या धाराशिवला ते मुलीच्या सविस्तर जबाब चालू आहे. एक वेळ त्यांचा जबाब झाला तर जबाबचे नंतर आपण एक्झॅक्ट घटना कळेल की त्याचं काय काय झालं आहे, काय आहे.